आमचे पक्षाचे नेते दर्जी सर, या शहराचे कार्याध्यक्ष डॉक्टर संग्रामजी सूर्यवंशी, दुसरे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट सचिनजी पाटील, व्यासपीठावर उपस्थित असलेले पक्षाचे उपाध्यक्ष वाल्मिकजी पाटील, मजूर फेडरेशनचे चेअरमन प्रकाश बापू, महिला आघाडीच्या तालुक्याच्या अध्यक्ष साधनाताई, धरणगाव तालुक्याचे अध्यक्ष माळी सर, जळगाव तालुक्याचे अध्यक्ष बापू परदेशी, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व बारीजी, आमचे सामाजिक न्यायचे अध्यक्ष आमचे चाळीसगाव तालुक्यातलेच आहेत पगारेजी, किशोर पाटीलजी, आमचे संदीप पाट ठोंबरेजी, व्यासपीठावर उपस्थित असलेले मार्केट कमिटीचे संचालक योगराज बापू, आमचे दुसरे संचालक दिलीप बापू, भगवान बापू, आमचे चाळीसगावचे नेते लीलाधरजी तायडे माजी सभापती, पक्षाचे जिल्ह्याचे सरचिटणीस बरकतभाई, व्यासपीठावर उपस्थित असलेले श्यामभाऊ देशमुखजी, उपस्थित सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर मंडळी, सर्वच पदाधिकारी तोलामोलाचे आहेत, मोठ्या संख्येने स्टेजवर उपस्थित आहेत, सर्वांचा उल्लेख करतो. या मेळाव्यासाठी आपल्या जळगाव ग्रामीण मतदारसंघातून मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या सर्व महिला भगिनी आणि आमचे सर्व प्रमुख कार्यकर्ते मित्र, सर्वप्रथम आपल्या सर्व भगिनींचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. काही महिला भगिनी जवळपास सकाळी नऊ साडेनऊ पासून आलेल्या आहेत, अजून काही आतापर्यंत येत आहेत. खरं म्हणजे ताई कामाचे दिवस आहेत. इतक्या दिवस पाऊस चालू होता सारखा, जळगाव जिल्ह्यामध्ये महिनाभरापासून पावसाची रिपरिप चालू होती आणि त्यामुळे जमिनीमध्ये शेतामध्ये वाफ मिळत नव्हती. आता दोन तीन दिवसापासून ऊन पडलेलं आहे, वाफ तयार झाली आणि त्यामुळे आमच्या सगळ्या भगिनी मोठ्या संख्येने शेतामध्ये कामाला जातात. मला सांगण्यात आलं होतं की दुपारनंतर जर टाईम ठेवला तर बरं होईल, पण जिल्ह्यामध्ये आपले तीन मेळावे आयोजित केलेले आहेत. पहिला मेळावा आपला आहे, दुसरा सतीश अण्णांनी पारोळा एरंडोल मतदारसंघात ठेवलेला आहे, तिसरा अंमळनेरमध्ये आहे. त्यामुळे वेळेची ही जरा सर्कस होती, परंतु तरीसुद्धा आपण सर्व भगिनी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालात. महिला भगिनींचं कौतुक आता सर्व स्तरावरून चाललेलं आहे. सर्व पक्षाचे नेते मंडळी, सर्व पक्षाचे ज्येष्ठ पदाधिकारी, लाडकी बहीण लाडकी बहीण, महिला भगिनी, माजी भगिनी, खूप चांगल्या पद्धतीनं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि त्यामुळं सगळ्याच ठिकाणी महिला भगिनींचे मेळावे पण होत आहेत. शासनाच्या माध्यमातून जळगाव शहरामध्ये महिला भगिनींचा मेळावा घेण्यात आला. शासनाच्या एसट्यांनी आणण्यात आलं. शासनाची सर्व यंत्रणा म्हणजे ग्रामसेवक असतील, तलाठी असतील, त्यांचे सर्व कर्मचारी असतील, सर्वांना कामाला लावलेलं होतं आणि त्या सर्वांना लावून कामाला लावून घेण्यात आला. सकाळपासून ताई महिला भगिनी आलेल्या, दुपार झाली तरी चहा नव्हता, पाणी नव्हतं, काहीच नव्हतं. बिचाऱ्या भगिनी खूप त्रस्त झालेल्या होत्या. माझं ऑफिस आहे आकाशवाणी चौकात, तिथं बऱ्यापैकी महिला भगिनी आल्या, पाणी पिल्या, चहा पिल्या. सगळ्यांना तर आपण देऊ शकलो नाही. सांगायचा उद्देश असा आहे की आपण बोलवतो आणि बोलवल्याच्या नंतर जर व्यवस्थित स्वागत नाही झालं, तुम्ही नुसतं लाडकी बहीण म्हणतात, लाडकी बहीण म्हणतात, बहिणींच्यासाठी बोलवल्याच्या नंतर त्याची चोख व्यवस्था करण्याचं काम आपलं झालं पाहिजे. ह्या पद्धतीचा मी कार्यकर्ता आहे. ठीक आहे, मोठ्या ह्याच्यामध्ये काही अडचणी असतील, परंतु मी सगळ्या महिला भगिनींचं कौतुक करतो की आपण ज्या या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित झालेला आहात, आपले सर्व कामं, धंदे, व्यवसाय, घरची कामं सोडून या ठिकाणी आलात आमच्या प्रेमापोटी. बहिणाबाईंचं वाक्य आहेत कवितेचे, लागे पायाले चटके रस्ता तपासणी लाल, रस्ता तापीसनी लाल, माझ्या माहेरची वाट माले वाटे मखमल. असे अद्भुत जीवन बहिणाबाई जगत होत्या. जे पायाला चटके बसत होत्या रस्त्यावरती, तरी सुद्धा त्या सतत कामामध्ये व्यस्त राहत होत्या. दुसरं होतं, अरे संसार संसार जसा तावा चुल्यावर, आधी हाताले चटके तवा मिळते भाकर. कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही, हाताला चटके अगोदर द्यावे लागतात तरच आपल्याला भाकरी मिळते. अशा पद्धतीची शिकवण आपण सर्वजण भाग्यवान आहोत की खानदेश कन्या बहिणाबाई चौधरी आपल्या आसोद्यामध्ये होऊन गेल्यात आणि त्यांनी ही शिकवण आपल्याला दिलेली आहे खानदेशमध्ये की ह्या पद्धतीनं काबाड कष्ट केल्याशिवाय आपलं सांसारिक जीवन फुलणार नाही, वाढणार नाही. कष्ट केल्याशिवाय पर्याय नसतो. हा आदर्श बहिणाबाईंनी आपल्या सर्वांच्या समोर घडवलेला आहे आणि त्यामुळं खानदेशच्या महिला भगिनी सतत सातत्यानं आपल्या शेतीमध्ये असतील, घरकामामध्ये असतील, सातत्यानं व्यस्त असतात.
आपण बघतो की महिलांचा सहभाग हा सहकार क्षेत्रामध्ये, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये, ग्रामपंचायतीमध्ये सर्वच ठिकाणी सहभाग वाढलेला आहे. पदाधिकारी म्हणून ग्रामपंचायतीमध्ये महिला भगिनी पण सरपंच झालेल्या आहेत, होत आहेत. सहकारी संस्थांमध्ये त्या ठिकाणी वेगवेगळ्या पदावरती काम करतायत राखीव असल्याच्यामुळं. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जिल्हा परिषदच्या अध्यक्षा महिला झाल्या, विविध ठिकाणी पदाधिकारी झाल्यात. याचं कारण काय, तर आपले सर्वांचे जे नेते आहेत आदरणीय पवार साहेब, पवार साहेबांनी त्यावेळेला त्यांच्या केंद्रामध्ये साहेब मंत्री असताना त्यावेळेला निर्णय घेतला, महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री असताना निर्णय घेतला की महिलांना ह्या साऱ्या संस्थांमध्ये आरक्षण दिलं पाहिजे, महिलांचा सहभाग विविध संस्थांमध्ये वाढला पाहिजे, महिला ज्या ज्या ठिकाणी काम करतात त्या अतिशय चोख पद्धतीनं काम करतात आणि ज्या देशामध्ये, ज्या राज्यामध्ये महिला भगिनींचा पुढाकार असेल विविध संस्थांमध्ये, त्या देशाची, त्या राज्याची प्रगती होत असते. ह्या हेतूने आदरणीय पवार साहेबांनी महिला भगिनींना ह्या साऱ्या संस्थांमध्ये त्या ठिकाणी आरक्षण दिलं आणि त्यामुळं तुमच्यासारख्या विविध महिला भगिनी या साऱ्या संस्थांच्या पदाधिकारी म्हणून काम करतायत. फार मोठी गोष्ट आहे. त्यावेळेला महिला भगिनींना इतका मोठ्या प्रमाणामध्ये पुढाकार घ्यायला राजकारणी मंडळी धिजा धरत नव्हती, धिजत नव्हती किंवा पुढे येत नव्हती. पवार साहेबांनी डॅशिंग डिसिजन घेतला की माझ्या महिला भगिनींना त्या ठिकाणी आरक्षण दिलं पाहिजे, त्यांचा सहभाग ह्या संस्थांमध्ये वाढला पाहिजे. एवढंच नव्हे तर सैनिक म्हणजे संरक्षणामध्ये सुद्धा महिला पवार साहेबांनी त्या ठिकाणी महिला भगिनींचा सहभाग केला. आणि म्हणून भगिनींनो, आपल्याला ह्या पद्धतीनं राजकारण समाजकारणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये संधी देण्याचं काम आदरणीय पवार साहेबांनी केलं. लाडक्या बहिणीच्या बाबतीमध्ये मोठा वाजागाजा चाललेला आहे. या ठिकाणी ताईंनी खूप चांगल्या पद्धतीनं आपल्याला मार्गदर्शन केलं, जी काही वस्तुस्थिती आहे सांगण्याचा प्रयत्न केला. तीन तीनशे रुपये आता खात्यामध्ये पडलेले आहेत. कोणी म्हणतं हे देणं परवडणार नाही, राज्यातलेच बरं, कोणी म्हणतं हे राज्याला पोष पोषक होणार नाही, आणि काही राजकारणाच्या दृष्टिकोनातून मतं मिळवण्याच्यासाठी म्हणतात की योजना आम्ही चालू ठेवू. फार चांगली गोष्ट आहे महिलांसाठी. आणि एका बाजूला तुम्ही महिला भगिनींना हे मानधन देतायत, महिला भगिनींना मदत करतायत, ही चांगली गोष्ट आहे, त्याला आमचं दुमत नाही. आम्ही पण आमचं सरकार आल्याच्या नंतर चालू ठेवू.
परंतु आज शेतकऱ्याची काय अवस्था आहे, मी ग्रामीण भागामध्ये रोज फिरतो. काल पण परवा पण मला काही शेतकरी बांधव भेटले आणि मला त्यांनी सांगितलं की म्हणे आप्पा, लाडक्या बहिणींची बाब चांगली आहे, ती त्याबद्दल आमचं दुमत नाही, परंतु आमच्या शेतकरी लोकांची जी काही अवस्था झालेली आहे त्याच्या संदर्भातलं काय, हे राज्य सरकार आणि केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये उदासीन झालेलं आहे. एका बाजूला जीएसटीचा उल्लेख त्यांनी केला, जीएसटी वाढवायचा, मग खतं असतील, बियाणं असतील, त्याचा जीएसटी वाढवायचा वाढवायचा शेतकऱ्याच्या मालाला भाव द्यायचा नाही. कापसाचं आंदोलन युतीचं सरकार असताना गिरीश भाऊने आणि त्यांच्या लो सहकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये त्यावेळेला केलं होतं. त्या कालावधीमध्ये जेव्हा भाव चार हजार पाच हजार होता त्यावेळेला सात हजार रुपये भाव मागत होते. त्याला दहा बा पंधरा वर्षे झालीत आणि मागच्या वर्षात जर कापसाची परिस्थिती आपण बघितली तर सहा हजार रुपयाच्या वरती कापूस गेला नव्हता. एक एक वर्षापासून कापूस आपल्या सर्वांच्या घरामध्ये पडून होता. अक्षरशः कापसाचं नुकसान झालं. घरामध्ये कुटुंबाला त्या कापसाच्यामुळे खाज यायची. अतिशय दयनीय परिस्थिती शेतकऱ्याची झालेली होती. आपल्या सर्वांनी आपण त्या ठिकाणी अनेक प्रकारचे निवेदनं दिले, आंदोलनं केली, परंतु सरकारला घाम फुटला नाही. सहा हजार रुपयाच्या वरती भाव दिला नव्हता. आजही मोठ्या प्रमाणामध्ये कापसाचं नुकसान झालेलं आहे. धान्य असेल, सोयाबीन असेल, कडधान्य असतील, सगळ्याच अन्नधान्याचे आणि सगळ्याच उत्पादनाचे भाव सरकारने त्या ठिकाणी कमी प्रमाणात ठेवलेले आहेत. कांद्याचे काय हाल झाले? कांदा ज्या वेळेला निर्यात करण्याचं धोरण समोर आलं, केंद्र सरकारने निर्यात बंद करून टाकली आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये कांदा उत्पादक शेतकरी हा अडचणीमध्ये आला आणि तीन चार खासदारकीच्या जागा लोकसभेच्या त्यांना गमवावं लागल्या कांद्यामुळे. एका बाजूला निवडणूक जवळ आल्याच्या नंतर आपण विविध प्रकारच्या घोषणा करतो आहोत. लाडक्या बहिणीला आपण पंधराशे रुपये देतो आहोत, देवदर्शनासाठी महिला भगिनींना त्या ठिकाणी नेण्याचा प्रयत्न करतो आहोत, परंतु शेतकऱ्याचे हाल आपण त्या ठिकाणी थांबवत नाहीत. शेतकरी मला म्हटले की जर आमच्या शेतमालाला चांगला भाव दिला, बियाण्याची खताच्या किमती कमी केल्या तर आमच्या कुटुंबाला एकाही व्यक्तीला कोणतीही मदत देण्याची आवश्यकता नाही.
कारण ह्या महिला भगिनी सुद्धा त्या शेतकरी कुटुंबातल्याच आहेत आणि शेतकरी जर तिथं त्रस्त असेल, तुमच्या पंधराशे रुपयाने त्या त्याला किती आधार मिळणार आहे? ह्याही गोष्टीचा विचार निश्चितपणानं महिला भगिनींनो आपल्याला करण्याची आवश्यकता आहे. तुम्ही सर्वजण जळगाव ग्रामीण आपल्या मतदारसंघातल्या महिला भगिनी आहेत. आता आमच्याही मतदारसंघातले मंत्री जे आहेत त्यांनी पण काही पुढाकार घेतला, काही न्हाव्यांना किट देण्याचा प्रयत्न केला, कात्री कंगवा तीनशे रुपयाचं किट दिलं. काही न्हावी मंडळी मला भेटली ताई, ते म्हटलं की का रे, म्हटलं बाबा चांगले किट मिळाले नवीन तुम्हाला. ते म्हटलं काय विचारता, सातशे आठशे रुपये रोज बुडाला, शंभर रुपयाचं पेट्रोल टाकलं, तिथं गेलो आणि अडीचशे तीनशे रुपयाचं हातात साहित्य घेऊन आलो. म्हटलं हे जाऊन पश्चाताप त्या ठिकाणी झाला. मी म्हटलं बाबा द्यायचं होतं तर जरा चांगलं दिलं असतं, दोन अडीच तीन हजाराचं दिलं असतं, त्याला समाधान मिळालं असतं. एका बाजू आणि ते पण देताना छापा, मोठा फोटो छापायचा, जाहिरात करायची. मध्ये पंढरपूरला एसट्या पाठवल्या. मला सांगा, तुम्ही सगळ्या अनेक वर्षापासून आपल्या ग्रामीण मतदारसंघामध्ये राहतायत ताई. गुलाबराव भाऊ दहा वर्षापासून मंत्री आहेत. मी मध्ये पाच वर्ष आलो होतो, त्याच्या अगोदर पण ते दहा वर्ष आमदार होते. ते वीस ते ते दहा वर्ष नंतरचे दहा वर्ष वीस वर्ष झाले. वीस वर्षामध्ये कोणत्या भगिनीला पंढरपूरची यात्रा दाखवली का? कोणत्या न्हाव्याला किट दिलं का? कोणाला ढोलताशे दिले का? कोणत्या भजनी मंडळाला साहित्य दिलं का? आताच का? आता कारण असं आहे की गुलाबराव देवकर समोर उमेदवार आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, गावागावात म्हणतात की याले देवकर आप्पाच पाडी. खरं आहे का खोटं आहे? त्यामुळे ताई हे सगळं सुस्त आहे आमच्याकडे. पंढरपूरला यात्रा घेऊन जायचं, अमुक द्यायचं, ढमुक द्यायचं. लोक मला खाजगीत सांगतात, श्रीराम पाटील साहेब, की आप्पा तुम्ही काळजी करू नका, कितला बी दिनात म्हणे आमले, आम्ही ठील सूत, अर्धा देवकाला देवकर आप्पाले दिसूत, अर्धा आम्ही ठेवसूत, पण देवकर आप्पाले निवाडी दिसूत. या भावना आहेत मतदारसंघामध्ये. आणि मला कानगुण लागलेले आहे ताई, पाच हजार रुपये फुले वाटणारे भाऊ, काय अरे हजारो कोटी जमा झालेले आहेत त्यांच्याकडे, पन्नास खोके एकदम ओके ते तर आहेच.
ते एक भाषण होतं, काय कतलिया काही साप बदलती आहे वगैरे काय त्याच्यामध्ये, हा मतलब के लिए अपने बाप बदल लेते आहे. आता काय झालं? अरे ज्या उद्धव साहेबांनी तुम्हाला टपरीवरून मंत्रिपदापर्यंत नेलं, आमदार केलं, मंत्री केलं, त्यांना तुम्ही धोका देता? कुठे गेले तुमचे भाषणं? मतलबाच्यासाठी गद्दारी करायची, समोरच्या पक्षात जायचं शिंदे साहेबांच्या सोबत. काय परिस्थिती आज जळगाव ग्रामीणची? मला फक्त आमदारकीचे पाच वर्ष, मंत्रिपदाचे अडीच वर्ष मिळाले होते. तुम्ही सगळेजण साक्षीदार आहात. इतक्या कमी कालावधीमध्ये काय काय केलं? धरणगावचा उड्डाण पूल केला, म्हसावचा उड्डाण पुलाला सुरुवात केली, दैदुल्याचा गिरणावरचा पन्नास किलोमीटरचा अंतर वाचवलं, गिरणाचा वरचा पूल बांधला. संभाजी नाट्यगृह, हे जे नाट्यगृह आहे ताई, हे आपण बांधलं आपल्या कारकिर्दीमध्ये त्यावेळेला. एकतीस कोटी रुपयाचं आहे. महाराष्ट्रामध्ये सरकारच्या निधीमधून कुठेही कार्य नाट्यगृह नाही आहे, हे आपण बांधलंय त्यावेळेला. जळगाव शहरामध्ये लांडोरखोरीचं कार्यक्रम तिथं गार्डन तयार केलं. धरणगाव शहरात तलाव, तेली तलावाची कामं असतील, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स असेल, बालकवी ठोंबरे साहेबांचा स्मारकाची आठवण झाली. परवा बालकवी ठोंबरे साहेबांचा पुण्यतिथी होती का जयंती होती, परवा जयंती होती. त्या दिवशी अनेक लोकांनी आठवण काढली की बाबा दहा पंधरा वर्षापासून देवकरप्पांनी याला कंपाऊंड वॉल करून ठेवलं, जागा ताब्यात घेतली, एक रुपयाचं काम झालेलं नाही. निवडणूक जवळ आली प्रमोद बापू, म्हणून ते मुख्यमंत्री साहेबांच्या हस्ते तिथं ऑनलाईन भूमिपूजन दाखवलं. ऑनलाईन किती महिने राहिले आता सत्तेला? दोन तीन महिने राहिलेले आहेत. याच्यामध्ये हे सगळे कार्यक्रम राबवण्याचा, तुमची दिशाभूल करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. खूप सांगण्यासारखं आहे, परंतु वेळ कमी आहे. ताईंना पण पुढच्या सभेला जायचं आहे आणि बचत गटांचं पण महिला भगिनी मोठ्या प्रमाणामध्ये आलेल्या आहेत. मी सगळ्या सी आर पी भगिनींचं स्वागत करतो, महिला बचत गटाच्या भगिनींचं पण स्वागत करतो. लोकसभेच्या वेळेला तुम्हाला वेगळं फरमान आलं होतं कलेक्टर साहेबांचं की सगळ्यांनी मतदान करा. त्यांनी चांगल्या हेतूने सांग सांगितलं की सर्वांनी मतदान करा, पण काही खालच्या कार्यकर्त्यांनी भाजपच्या आपल्याला सांगितलं की भाजपला मतदान करायला सांगितलं. एक म एक सार सारख्या साडीवरती या मतदान करा आणि सेल्फी काढा. त्याच्यामुळे आपल्या ह्या लोकसभेच्या दोन जागांना फटका या ठिकाणी बसला. ताई, अजिबात असं करू नका भविष्यामध्ये. तुम्ही सर्व भगिनी समजदार आहात, जबाबदार आहात.
ज्या मतदारसंघामध्ये जे उमेदवार उभे असतील त्या उमेदवारांचं काम बघा, त्या उमेदवारांची वागणूक बघा, त्या उमेदवाराचं चारित्र्य बघा, सगळ्या बाबीचा बारकाईने अभ्यास करा, त्या पक्षाचे नेते बघा, त्या पक्षाचं कामकाज बघा आणि हे सगळं करून आपल्याला मतदान करायचं आहे. आम्ही सुद्धा परवा महिला भगिनींच्या अडचणीच्या संदर्भामध्ये डी आर डी एला निवेदन दिलं होतं. पन्नास महिलांना भगिनींना बोलवलं, तीनशे महिला भगिनी आलेल्या होत्या. ताई, आपलं सरकार होतं दोन हजार नऊमध्ये दहामध्ये, त्यावेळेला खऱ्या अर्थानं ही महिला बचत गटाच्या उपक्रमाला आपण त्यावेळेला चालना दिली होती. त्यावेळेला सी I एफचा कार्य सी एफचा सी I एफचा निधी देण्याची आपण त्यावेळेला तरतूद केली. तीस हजार रुपये, साठ हजार रुपये खेळतं भांडवल देण्याची तरतूद केली. त्यावेळेला आपण एक लाख रुपये अनुदान देत होतो. परंतु त्याच्यानंतर या पुढच्या सरकारने महिला भगिनींच्या बचत गटासाठी हे अनुदान सुद्धा थांबवलं. काहींना दिलं, काहींना दिलेलं नव्हतं. त्या संदर्भामध्ये आपण त्या ठिकाणी निवेदन दिलं आणि त्यानंतर काही हालचाली सुरू झाल्यात. सांगायचा हेतू असा आहे की सगळ्या महिला बचत गटाच्या भगिनींसाठी भविष्यामध्ये सुद्धा आम्ही तुमच्या सोबत आहोत. ज्या ज्या अडीअडचणी असतील त्या सोडवण्याच्यासाठी तुम्ही केव्हाही हाक करा, हाक मारा, आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी मदत करू. आसोद्याचं बहिणाबाईंचं स्मारक सुद्धा आपण त्या ठिकाणी बांधलं, थोड्याफार प्रमाणामध्ये अपूर्ण राहिलेलं आहे, परंतु दहा बारा वर्षामध्ये जे आश्वासन मंत्र्यांनी दिलं होतं ते अद्यापर्यंत पूर्ण झाले नाही. हा पण फार महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा विषय त्या ठिकाणी आहे. नारपार योजनेच्या बाबतीमध्ये उहापोह होतोय. नारपार योजना काय, ही अतिशय महत्त्वाची योजना आहे. जवळपास पन्नास साठ वर्षापासून आपल्या खानदेशची आणि महाराष्ट्राची मागणी आहे की जे ऐंशी टी एम सी पाणी हे गुजरातमध्ये त्या ठिकाणी वाहून जातं, दहा टी एम सी पाणी आपल्याकडे ठेवून बाकी सर्व तिकडे दिलं जातं. हे जर सर्व पाणी आपल्या नारपार योजनेमध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये वळवण्याचं काम केलं तर जवळपास दहा बारा म्हणजे कमीत कमी सात ते आठ जिल्ह्यांना त्या ठिकाणी निश्चितपणानं फायदा होणार आहे. की जो कोरडवाहू एरिया आहे त्या कोरडवाहू भागामध्ये ह्या नारपार योजनेला संजीवनी त्या ठिकाणी मिळणार आहे. मागच्या लोकसभेच्या प्रश्न उत्तरामध्ये सी आर पाटील साहेब आपल्याकडचेच आहेत, केंद्रात मंत्री आहेत, जलसंपदा मंत्री, त्यांना प्रश्न विचारण्यात आलेला होता तिथं की नारपार संदर्भामध्ये आपली भूमिका काय, तर त्यांनी त्या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं की नारपार योजना होणार नाही, ती रद्द झालेली आहे.
म्हणजे मित्रो, भगिनींनो, स्पष्ट उत्तर त्या मंत्र्यांनी त्या ठिकाणी दिलं आणि त्याचा परिणाम असा होणार आहे की ते शंभर टक्के ऐंशी टी एम सी पाणी जर तिकडे गुजरातमध्ये कायमस्वरूपी जात असेल तर महाराष्ट्राचं फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होणार आहे. हे जेव्हा आश्वासन त्यांनी म्हणजे हे जेव्हा उत्तर त्यांनी तिथं दिलं त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये आणि खानदेशमध्ये मोठ्या प्रतिक्रिया उमटल्या, विरोधाच्या बातम्या यायला लागल्या. त्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेब असतील, त्यांचे सहकारी असतील, त्यांनी सांगायला सुरुवात केली की आम्ही नारपार योजना करू. निवडणूक तोंडावर आल्याच्या नंतर तुम्ही आता सांगायला लागले, तुमचे ज्यांच्या हातामध्ये खातं आहे, ज्यांचा अधिकार आहे, त्यांनी स्पष्टपणाने उत्तर देऊन टाकल्याच्या नंतर सुद्धा तुम्ही कोणत्या भूमिकेमध्ये उत्तर देतात हे फक्त गोलमाल करण्याचं काम आहे, दिशाभूल करण्याचं काम आहे. या संदर्भातली सुद्धा भूमिका आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये घ्यावी लागेल. परत मी आपल्या सर्व महिला भगिनींचं, कार्यकर्त्यांचं मनापासून स्वागत करतो.